तर आपण पाहणार आहोत आज लोणी कसं बनवायचं. इथं पहा, 10 ते 12 दिवसाची
लोणी खाऊंगा.
साय जमा केली फ्रीजमध्ये. तर आपण ही साय जमा केलेली जी होती, तर आपण हे जी साय आहे रात्रभर आपण फ्रीजच्या बाहेर ठेवलेली आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहूयात, ही आपोआप लोणी वर आलेला आहे. तर आता किती सोपी पद्धत आहे पहा ही. तर या पातेल्यामध्ये मी हे साय टाकणार आहे पूर्ण. तर यालासुद्धा हे लोणी चिटकलेलं आहे. तर आता किती सोप्या पद्धतीने पहा, ह्या चम्मचच्या मदतीने आपल्याला सारखं याला असं हलवत राहायचं, ज्याने लोणी वेगळं होईल. आपल्याला इथं मिक्सरची सुद्धा गरज नाही. शांत बसा आता. इथं आपल्याला मिक्सरचा वापर नाही करायचा, जास्त भांडेही भरत नाही. तर हे पहा, तर आता याला कंटिन्यू मी असं हलवणार आहे. तुम्ही पाहू शकता, जास्तीत जास्त 5 ते 7-8 मिनटामध्ये आपले लोणी बाहेर येईल. खूप सोपी पद्धत आहे याला, काहीही आपल्याला वेळसुद्धा लागत नाही जास्त आणि जास्त मेहनतही लागत नाही. कुठलंही तुमच्याकडं अशी छोटी पळी किंवा मोठी पळी किंवा रवी असेल तर असं हलवायचं, सारखं सारखं हलवत राहायचं. आता मी एका हातामध्ये इथं मोबाईल धरलेला असल्यामुळे मला थोडं अवघड चाललेलं आहे. तर आपण एका हाताने पातेलं धरून असं एका हाताने हलवायचं आणि उजव्या हाताने हलवत राहायचं आणि डाव्या हाताने असं पातेलं धरायचं, सोपं जाईल. तुम्ही पाहू शकता. हे पहा, अजून दाखवते तुम्हाला मी. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्याला लोणी बनवायला खूप सोपं जातं आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण फ्रीजमधलं थंड पाणी वापरून लोणी नंतर काढून घ्यायचं, ज्यामुळे लोणी पटकन वेगळं होते. आणि हिवाळा पावसाळा जर असेल तर आपण इथं कोमट पाणी वापरणार आहोत. तर पहा, इथं लोणी वेगळं व्हायला लागले. कंटिन्यू मी फक्त इथं 3 मिनटं हलवलेलं आहे. अजून थोडंसं हलवून घेऊ. 5 ते 7 मिनटात आपलं लोणी देते, थांब देते बाहेर. इथं पहा, हे आमचं पिल्लूसुद्धा बसले इथं लोणी खाण्याच्या प्रतीक्षेत, सारखं लोणी दे लोणी दे. आता आपण हिला थोडंसं मी लोणी देणार आहे खायला. तर आपण हे थंड पाणी घेतले फ्रीजमधलं, यामध्ये टाकू आता. तर या ज्यामध्ये आपण साय जमा केली त्या तांब्यामध्ये आपण इथं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपण लोण्यामध्ये घालूया. तर पहा, पाणी टाकल्यावर आपण इथं लोणी वेगळं व्हायला लागलं आहे. किती सोप्या पद्धतीने आपण लोणी काढलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
तर आता हे जे आहे आपलं ताक वेगळं करून घ्यायचं, लोणी काढायचं आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं लोणी आणि नंतर कडवायला टाकायचं. तर हे जे ताक निघलेलं आहे याला आपल्याला 6 ते 7 तासासाठी ठेवून द्यायचं. मग यावर जे पाणी येईल ते पाणी आपण फेकून याचा ताक म्हणून खालच्या घट्टपणा याचा उपयोग करू शकतो. तर इथं पहा, इथं आपल्याला इथं गिऱ्हाईक लागलेलं आहे लोण्याला अगोदरच ऑलरेडी. आता हिला आपण थोडंसं लोणी देऊ आमच्या आर्याला खाण्यासाठी. यामध्ये मी लोणी थोडंसं धुवून घेते. तर हे तिला खाण्यासाठी थोडंसं वेगळं लोणी देते. तर इथं आपल्या आर्या तयार झाली लोणी खायला. खा अरे, कसं झालं आपण पाहू. अरे अरे सांडवायली, घे खा बघू बघू कसं आहे, कसं आहे. लाईक.